गोरक्षदाई योगी प्रसन्न संवत गव्हाणकर यांचा घरचा साज या गाडीचा सहावा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली संवतगावकरांचा घरचा साज कन्हैया आणि हिरा त्याच्या सरपंच केसरी मैदानातील 6 नंबरचे मानकरी. भव्य दिव्य असा सरपंच केसरी मैदान संपन्न झाला आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 मधून पळाले आहे तुळजाभवानी प्रसन्न रायफल ग्रुप जनरिक खंडाळा या गाडीचा पंचम क्रमांकाला. खंडाळकरांचा घरचा साज पाहिला. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध मैदान सरपंच केसरी भिंगीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी जय सेवालाल प्रसन्न वादळ ग्रुप छत्रपती संभाजीनगर या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. या सीमीमध्ये सामना झाला होता. दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि त्यांची एक गाडी पाहिली, ती गाडी पाहिली जय सेवालाल प्रसन्न छत्रपती संभाजीनगरकरांचा राणा आणि ते तुला लक्की ग्रुप मांजरीकरांचा माऊली. त्याचबरोबर जी गाडी पाहिली नाही अशी आयुब याकूब पटेल सरपंच सिल्लेगाव यांचा सोन्या आणि बाळूशेठ आहेर रायपूरकरांचा देवा असे 4 बैलगाडी मालक राणा, माऊली, सोन्या आणि देवा आजच्या सरपंच केसरी मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असा सरपंच केसरी भिंगीकरांचं मैदान पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 मधून पलीकडे शरोई कैलास हिवाळे रांजणगाव, उमेश मस्के सोनवडे, राजेंद्र पवार नालेगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली शरोई कैलास हिवाळे रांजणगाव, उमेश मस्के सोनवडीकरांचा लक्ष्या 84-84 आणि तेजोडीला पाहिला राजेंद्र पवार नालेगावकरांचा बलमा. त्याच्या सरपंच केसरी मैदानातील लक्ष आणि बलमा 3 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं सरपंच केसरी मैदान दोन गाड्यांमध्ये खरोखर डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली. आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा दोन्ही अँगलना निकाल बघून पंचांचा विचार करून या ठिकाणी एकमत करून निर्णय घेतला आणि त्या लढतीचा निकाल सरपंच केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाची मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 मधून पहिले गाडी भद्रमारुती प्रसन्न मनोहर पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली मनोहर पाटील करोडी छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन पाहिला. ही गाडी आजच्या मैदानामध्ये 2 नंबरची मानकरी ठरली. आणि आजचं भव्य दिव्य असा भिंगीकरांचे पारदर्शक मैदान एक आदत एक बैल सरपंच केसरी संपन्न झाला आणि आजच्या मैदानामध्ये 1 नंबर पटकावला. तास क्रमांक 5 मधून पलीकडे सोन्या शेळके राजू पोटे यांचा घरचा साज नाशिककरांचा सर्किट आणि बलमा ते सरपंच केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व साई बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ भिंगी आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.